बलवडी ते मेथवडेपर्यंतचे बंधारे पूर्ण क्षमतेने भरण्यात येणार, आमदार शहाजीबापू पाटील. टेंभूचं पाणी आज सकाळी मान नदीत दाखल होणार, शेतकऱ्यांना दिलासा. खरीप हंगामातील पिकांना जीवदान देण्यासाठी टेंभू योजनेचे आवर्तन सुरू करून सांगोला तालुक्यातील मान नदीवरील सर्व बंधारे भरून देण्याच्या मागणीची दखल घेतली आहे. टेंभू योजनेच्या पाण्याचे आवर्तन आटपाडी तालुक्यातील घाणंद तलाव सुरू असून सध्या तलाव भरला असून आज सकाळी टेंभूचे पाणी 350 क्युसेसने मान नदीत दाखल होणार आहे. टेंभूच्या पाण्याने मान नदीवरील बलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे तसेच बुद्धेहाळ, जुनोनी, हातीत, पाचेगाव, जुजारपूर, हटकर मंगेवाडी, राजुरी या गावातील तलाव बंधारे पूर्ण क्षमतेने भरण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. यावर्षी टेंभू योजनेचे उन्हाळी आवर्तन पहिल्यांदाच सांगोला तालुक्याला मिळालंय. त्यावेळी मान नदीवरील सर्व बंधारे भरून यशस्वीरित्या आवर्तन पूर्ण झालं होतं. ऐन उन्हाळ्यात मान नदीला पाणी आल्यानं शेतकरी सुखावला होता. खरीप हंगामातील पिकांना जीवदान देण्यासाठी तसेच पिण्याच्या पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा आणि जनावरांच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी टेंभूचे पाणी मान नदीत सोडून बलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे भरून देण्याची मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस, टेंभू उपसा सिंचन योजनेचे कार्यकारी अभियंता राजन रेड्डीयार यांच्याकडे केली होती. या मागणीची दखल घेऊन टेंभू सिंचन प्रकल्पाचे आवर्तन सुरू करण्यात आलंय. सध्या टेंभूचे आवर्तन आटपाडी तालुक्यातील घाणंद तलावात सुरू असून तलाव 100% भरलाय. आज सकाळी टेंभूचे पाणी घाणंद तलावातून मान नदीत दाखल होणार आहे. टेंभूच्या पाण्यानं मान नदीवरील बलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे पूर्ण क्षमतेने भरून घेण्यात येणार आहेत. तसंच बुद्धेहाळ, जुनोनी, हातीत, पाचेगाव, जुजारपूर, हटकर मंगेवाडी, राजुरी या गावातील तलाव बंधारे पूर्ण क्षमतेने 100% भरण्यात येणार आहेत. टेंभू प्रकल्पाच्या पाण्याचे आवर्तन सुरू झाल्यानं जनावरांच्या पाण्याचा व चाऱ्याचा प्रश्न मार्गी लागलाय. टेंभूचं पाणी मान नदीत दाखल झाल्यानं बलवडी, वजरे, नाजरे, चिनके, अनकढाळ, वाटंबरे, कमलापूर, वासूद, अकोला, कडलास, वाडेगाव, बामणी, सावे, मांजरी, देवळे, मेथवडे या गावांसह अन्य 15 ते 20 गावांना फायदा होणार असून या पाण्यामुळे सिंचनाचा प्रश्न मार्गी लागणार आहे असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली.
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.